नमस्कार. मुक्ता खूपच अस्वस्थ असते, कारण आदित्यने तर सावनीला घराबाहेर काढलेलं असतं, पण सागरने मात्र खूपच मोठा घोटाळा करून ठेवलेला असतो. इकडे सावनी मात्र खूप टेन्शनमध्ये असते आणि ती म्हणत असते, माझ्याजवळ तर फक्त आदित्य होता. आदित्यच्या नावाखाली मी त्याला ब्लॅकमेल करू शकत होते, पण आता आदित्य सुद्धा मुक्ता आणि सागरच्या तालावरती नाचायला लागलाय. त्याला सुद्धा मुक्ता आणि सागरचीच बाजू पटायला लागली. तो माझं काही ऐकून घ्यायला तयार नाही. सगळं काही त्याला त्यांचंच पटतं. आज पहिल्यांदा त्याने त्याच्या मम्माला घराबाहेर जायला सांगितलं. इथेच सर्व संपलं. आता मी काय करावं तेच मला समजत नाही. पण लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश करायलाच हवा. मला आता मात्र असं काळजीत राहून चालणार नाही. काही झालं तरी लवकरात लवकर मला आदित्यला माझ्याकडे आणावंच लागेल. पण कसं आणू आदित्यला मी माझ्याकडे, मलाच कळत नाही. आता काही झालं तरी आदित्य माझ्याकडे यायलाच पाहिजे. पण समजतच नाही आदित्य कसा माझ्याकडे येईल तो. पण बस झालं आता, आता खूप झालं. आता मला कुणाचं काहीच ऐकायचं नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी पहिल्यासारख्या करायच्या आहेत, जेणेकरून आदित्य माझ्याजवळ येईल आणि सर्व गोष्टी संपुष्टात येतील. तेवढ्यात मात्र ती स्वतःशीच म्हणते, पण आता मी काय करू? एवढी रात्र झाले, मी कुठे जाऊ? अशी रस्त्यात सुद्धा मी नाही बसू शकत. तेवढ्यात ती स्वतःच्या मोबाईलवरून मिहीरला फोन लावत असते, पण मिहीर मात्र सावनीचा फोन बघून कट करत असतो. सावनी स्वतःशीच बोलते, मिहीरच्या घरी जाऊन बघू का? तो मला ठेवेल का तिथे? पण त्याने सुद्धा नकार दिला तर तर मग मी काय करू मलाच कळत नाही. मिहीर सुद्धा मला घरात नाही ठेवणार याची मला शंभर टक्के खात्री आहे. पण लवकरात लवकर मला तिथून बाहेर पडावंच लागेल. आणि ती मिहीरच्या घरी जायला निघालेली असते. इकडे मिहीरने मुक्ताला फोन केलेला असतो. तो मुक्ताला म्हणतो, मुक्ता वहिनी, मला सारखे सारखे सावनीचे फोन येत होते, पण मी मात्र तिचा फोन उचलला नाही. तेव्हा मुक्ता म्हणते, मिहीर, असं करायची काही एक गरज नव्हती. मान्य आहे ती आमच्याशी वाईट वागली, तिला आमच्याबद्दल अजिबात आपुलकी नाही, पण काही झालं तरी मिहीर, तू स्वतः एकदा तरी एकदा तरी सगळ्या गोष्टी तिच्याशी नीट बोल. अरे किती झालं तरी ती तुझी बहीण आहे आणि ती आता या क्षणाला तुझ्याजवळ तुझ्याजवळ आशेने बघते. प्लीज प्लीज मिहीर, तू असं करू नकोस, तू तिच्याकडे पाठ फिरवू नकोस. एवढ्या रात्री ती कुठे जाईल? तेव्हा लगेच मिहीर बोलतो, कुठेही जावं तिने, मला तिच्याशी अजिबात काहीही संबंध ठेवायचे नाहीत. तेव्हा मुक्ता म्हणते, मिहीर असं कसं करून चालेल? अरे जरा तरी विचार कर ना, तू काय वागतोयस त्या गोष्टीचा. मिहीर असा विचार करू नकोस प्लीज, समजून घे जरा. तेव्हा मिहीर बोलतो, मुक्ता वहिनी तू बस कर आता. खरं सांगायचं तर या दुसऱ्यांच्या गोष्टीमध्ये तू पडूच नकोस, कारण मुळात मुक्ता वहिनी तू स्वतःचं भलंच बघत नाहीस. आता सावनीने तुझ्या घरात एवढं काही केलं, एवढी काही कारस्थानं केली, तरी सुद्धा तुला तिच्याबद्दलच काळजी, तिचंच वाईट वाटतंय, ती कुठे असेल, कशी असेल या गोष्टीचा विचार करत असतेस. त्यावेळेला मुक्ता म्हणते, मिहीर सावनी जरी माझ्याशी कसंही वागली असेल किंवा आमच्या कुटुंबाशीच कसंही वागली असेल तरी सुद्धा आपण ही गोष्ट विसरता कामा नये की ती आदित्य आणि सईची आई आहे. त्यामुळे उद्या जर का त्यांनी मला विचारलं की आमची मम्मा कुठे आहे तर मी त्यांना काय उत्तर देऊ? मिहीर तू स्वतः विचार कर. सावनी चुकले मी मान्य करते, सावनी खूपच चुकीचं वागलीये, मी नाही मान्य करत असं नाही, पण काही झालं तरी सुद्धा तिला आपणच पाठीशी घालायचं आहे, कारण तिची चूक जरी मोठी असली तरी सुद्धा तिला आता तुझ्या आधाराची गरज आहे. मिहीर ती तुझ्याकडे आधाराने बघतेय, प्लीज मिहीर प्लीज तिच्याकडे प्लीज लक्ष दे. मिहीर तिला मी या घरात नाही ठेवू शकत, पण तू भाऊ म्हणून तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू शकतोस. तेव्हा लगेच मिहीर बोलतो, कमाल आहे वहिनी तुझी, खरंच कमाल आहे. मी खरं तर तुला मानलं वहिनी, तू असा विचार कसा काय करू शकतेस? खरं तर तुझ्यासारखा विचार करणं मला सोपं नाही, पण मी एकच गोष्ट सांगीन वहिनी, ती म्हणजे तुझ्यासाठी का होईना पण मी तिला फोन करेन. आणि तेवढ्यात दारावरची बेल वाजलेली असते आणि मिहीरने जाऊन दरवाजा उघडलेला असतो. मिहीर जेव्हा दरवाजा उघडतो तेव्हा समोर सावनीला बघून तो म्हणतो, सावनी तू इथे काय करतेस? तेव्हा सावनी बोलते, मिहीर प्लीज, हवं तर मी तुझ्या पाया पडते. खरं सांगायचं तर मी तुझी माफी मागते, पण प्लीज मला घरात आसरा दे. एवढ्या रात्रीच्या वेळी मी कुठे जाऊ? मिहीर प्लीज मला शेवटची एक संधी दे ना. मी तुझ्याशी काही वाकडं तिकडं बोलणार नाही मिहीर. तेव्हा मात्र मिहीर बोलतो, सावनी बहीण आहेस म्हणून तुला या घरात राहू देतोय, पण मी एकच गोष्ट सांगतो, माझ्या घरात राहून काहीही उलट सुलट करायचं नाही. मला पितवण्याचं काम तर करायचंच नाही, पण एकच शेवटची गोष्ट सांगतो, ती म्हणजे काही झालं तरी माझ्या वाटेत मात्र जायचं नाहीस तू, आणि जर का माझ्या वाटेत जाण्याचा प्रयत्न जरी केलास तरी सुद्धा मी काय करेन तुला माहिती आहे, मी स्वतः तुला घराबाहेर हाकलून देईन. तेव्हा सावनी बोलते, मिहीर मी काही करणार नाही, मी गप्प शांतपणे पडून राहीन, मला माझ्या चुकीची जाणीव झाली आहे. तेव्हा मिहीर बोलतो, ये आतमध्ये ये. आणि मिहीरने सावनीला घरात घेतलेलं असतं. इकडे सागरने मुक्ताचं बोलणं ऐकलेलं असतं. त्यावेळेला सागर मुक्ताला म्हणतो, मुक्ता तुम्ही असं का वागता, का प्रत्येक वेळेला तुम्ही मिहीरला खड्ड्यात घालण्याचा प्रयत्न करता? मुक्ता तुमचं हे वागणं मला अजिबात आवडलेलं नाही. तेव्हा मात्र मुक्ता म्हणते, सागर प्लीज तुम्ही या गोष्टीमध्ये नाही पडलात तर बरं होईल. खरं सांगायचं तर सागर तुम्ही या गोष्टींमध्ये कशाला पडताय? मला तुमच्याशी बोलायचंच नाही. तुम्ही माझं ऐकलत नाही ऐकलत, तुम्ही स्वतःच तेच खरं केलं. सागर प्रत्येक वेळेला तुमच्या मनासारखं सर्व गोष्टी नाही होणार. आणि आता मात्र बस झालं सागर, आता मात्र मला तुमचं काही ऐकायचं नाही. तुम्ही जे वागता जे करता ते कितपत योग्य आहे स्वतःच्या मनाला एकदा विचारा. आणि स्वतःच्या मनाला विचारून झालं ना की मग माझ्याशी बोला. मला तुमची ही गोष्ट अजिबात आवडलेली नाही. तेव्हा मात्र सागर मुक्ताकडे बघतच बसतो. तेव्हा मुक्ता म्हणते, सागर विचार करा जरा, विचार. कोणतीही गोष्ट विचार करून करायची, पण तुम्ही मात्र तातडीने बोलून गेलात. आता काय करणार आहात याचा विचार केलायत का? तेव्हा मात्र सागर विचारात पडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, मुक्ताने पुन्हा एकदा चूक केलीच का? कारण सावनीने तर रस्त्यावर राहायची वेळच होती, मग तिला घरात घ्यायची काय गरज होती? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.